दौलतीच्या राजा उठून सर्जा, दौलतीच्या राजा उठून सर्जा, हक दे शेजाऱ्याला रे लढ्याला चला.
नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी. या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय अत्याचार झाला त्यावेळी शाहिरांनी डफावरती थाप मारून त्या विरोधात एल्गार ठोकला. हा आपला इतिहास आहे. मग स्वातंत्र्य चळवळ असो की संयुक्त महाराष्ट्राचा लढा, या दोनही घटनांच्या वेळी शाहिरांनी डफ वाजवला आणि क्रांती केली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंनी कशाचीही पर्वा न करता लढा दिलाय. आत्ताही शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि अशा वेळी हा शाहीर गप्प कसा राहील? त्याचमुळे उत्स्फूर्तपणे शेतकऱ्यांच्या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि याच सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आणि काही शेतकऱ्यांसाठीचे पोवाडे सादर करण्यासाठी शाहीर संभाजी भगत आणि त्यांचे सहकारी आपल्याबरोबर आहे. तुमचं खूप खूप स्वागत. मुळातच मी आता म्हटलं तसं की शाहिरांचा पाठिंबा ज्यांना कोणाला लाभतो ते जे आंदोलन असतं ते अगदी त्याचा शेवट होतो किंवा ते तडीस लागतं. सो आता शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा द्यायचं केव्हा ठरलं आणि तुमची नेमकी स्ट्रॅटेजी काय असणार आहे?
ते गेल्या चार दिवसापासून
हम्म
साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक आहे, तिथे महाराष्ट्रामधले एक शंभर ते सव्वाशे असे कलावंत सगळे आम्ही जमलो होतो आणि ह्या ही जी निर्णय ज्या घटना घडत आहेत तर त्या बाबतीत आम्ही चर्चा केली आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये काल ठराव पास झाला.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये सगळे एल्गार सांस्कृतिक मंच आहे, भीमस्पंदन आहे, आमचा शाहीर जलसा आहे, नवायन महाजलसा आहे, हे सगळे जे जलसे आहेत हे एकत्र येऊन त्यांनी हा निर्णय घेतला आणि शेतकऱ्यांच्यावर जे काही अत्याचार चालू आहे सध्या त्याच्या विरोधामध्ये हे शाहिरी पथकं आणि कलावंतांनी भूमिका घेतली पाहिजे.
हा हा हा
त्या अगोदर रामदास फुटाणेंच्या सोबत अशोक नायगावकर, अशोक अरुण म्हात्रे आणि आम्ही आम्ही खेडगावला नाशिकला या संपासाठी कवी संमेलन पण घेतलं होतं.
हम्म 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 कवी संमेलन घेतलं.
तर त्या हे सगळं आमचं चाललेलं आहे कलाकार म्हणून. तर हा निर्णय यासाठी घेतलेला आहे की आम्ही सगळी खेड्यातले आहे, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, शेतमजुरांची मुलं आहोत.
हम्म हम्म
आम्ही जरी शहरात राहत असलो काही तरी आम्ही कामगारांची मुलं आहोत आणि मुख्य म्हणजे आम्ही सगळी बाबासाहेबाची लेकरं आहोत.
हम्म हम्म
आणि बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ज्या ज्या वेळेस या भूमीमधला सामान्य माणूस लढतो तेव्हा उभे राहा, डब घेऊन उभे राहा, त्यांच्या बाजूने उभे राहा.
हम्म
तर ही बाबासाहेबांची आम्ही लेकरं आहोत. त्याचबरोबर आम्ही खेड्यातले आहोत आणि आमचे पण प्रश्न आहेत, आमचे प्रश्न आहेत, पण आता शेतकरी लढतोय, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
हम्म या मायबाप शेतकऱ्यासाठी आज काय सादर कराल?
आज म्हणजे अण्णाभाऊ साठेंनी आमच्या अगोदरच लिहून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी भर घालून एक गाणं सादर करतोय आणि एक पूर्ण नवीन गाणं आम्ही सादर करणार, दोन गाणे आम्ही सादर करणार आहे.
हा
पहिलं गाणं जे आहे अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेलं आहे, त्याच्यात थोडीशी भर घातलेली आहे.
अरे दौलतीच्या राजा, दौलतीच्या राजा उठून सर्जा, दौलतीच्या राजा उठून सर्जा, हक दे शेजाऱ्याला रे लढ्याला चला.
हक दे शेजाऱ्याला ग लढायला चला, हक दे शेजाऱ्याला ग लढ्याला चला.
संधीला नामी आली या औंदा,
धनीबाई नामी आली आमदा,
अरे एजंट शाहीचा विखारी कुंदा,
एजंटशाहीचा विखारी कुंदा,
आर पार खुपसून पाडायचा रेंदा.
आर पार खुपसून पाडायचा रेंदा.
दाखवा या बाळा उचल घे इळा, दाखवा या बाळा, ए दाखवा या बाळा, अरे पोलादी पाजळून आपला रे शिवारी चला, पाजळून आपला रे
उचल घेईळा, उचल घेईळा, लढ्याला चला,
पोलादी पाजळून आपला रे.
लढ्याला चला.
अरे दौलतीच्या राजा उठून सर्जा, दौलतीच्या राजा उठून सर्जा, हक दे शेजाऱ्याला लढ्याला चला.
हक दे शेजाऱ्याला ग लढ्याला चला, हक दे शेजाऱ्याला रे लढ्याला चला.
लढ्या. अरे साम्राज्यशाहीची माकड काळी,
साम्राज्यशाहीची माकड काळी,
तोंडातला घास नीट खाऊ न देई.
तोंडातला घास नीट खाऊ न देई.
गेल्या चाळीस वर्षामध्ये या देशामध्ये शेतकऱ्यांवर फक्त या देशातल्या चोरांनी हल्ला केला नाही, ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, पेस्टिसाइड्स आणि खतं, बी बियाणं या विकणाऱ्या आंतरराष्ट्रीय या सगळ्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, या कंपन्यांकडे सुद्धा शेतकऱ्यांचं लक्ष गेलं पाहिजे म्हणून सांगतोय. अरे साम्राज्यशाहीची माकड काळी,
साम्राज्यशाहीची माकड काळी,
तोंडातला घास नीट खाऊ न देई,
तोंडातला घास नीट खाऊ न देई.
ध्या दिसा लुटता तर आमराई.
झाली लुटा तर अमराई,
एकजूट करून नीटनेम धरून, एकजूट करून, अरे एकजूट करून आखरीचा माराया टोला रे लढ्याला चला, टोला रे लढ्याला चला, आखरीचा माराया.
नीट नेम धरून, नीट नेम धरून, अग्रीचा मारा या तोडा रे लढ्याला चला, या तोडा रे लढाया चला.
अरे तोड भावा तोड बहिणी, तोड भावा तोड बहिणी, मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी,
तोडही चाकोरी, तोडही चाकोरी, तोडही चाकोरी, तोडही चाकोरी. मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी,
हे मुक्तीचं गीत रात हाय अंधारी.
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी.
अरे गावापासून त्या गावापासून त्या शहरापावतर, बायकापासून आपल्या पोरांपावतर, बायकापासून हे बायकापासून आपल्या अरे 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 सर्वांना मातीशी इमान हाय र, हाय सर्वांना मातीशी इमान हाय र, अरे तरी बी चुलका गुमान हाय र, तरी बी चुलका हाय तरी बी चुलका तोड भावा तोड बहिणी, अरे मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी,
आपल्या पोरा पावतर, पोरा पावतर. हाय रे हाय रे दादा हाय, गुमान हाय, गुमान हाय रे. तोडजीचा कोरी, तोडजीचा कोरी, मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी,
हाय मुक्तीचं गीत म्हणा रात अंधारी,
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी.
अरे पिढ्यानं पिढ्याच पिढ्यानं पिढ्याच वज पाठानी, आजवर गायल्यात आसवांची गाणी,
आजवर गायल्यात आसवांची गाणी, आजवर गायल्यात आसवांची गाणी.
सुखाचं गाणं गड्या फुलणार हाय रे,
वैर वैर दादा वैर वैर दादा.
अरे सुखाचं गाणं गड्या फुलणार हाय रे, सुखाचं गाणं गड्या फुलणार हाय रे, राती मशाल पेटवायची हाय रे, राती मशाल चल चल राती मशाल ए राती मशाल पेटवायची हाय रे, राती मशाल रातीत मशाल पेटवायची हाय, रातीत मशाल पेटवायची हाय, रातीत मशाल पेटवायची हाय
पेटवायची पेटवायची हाय रे, पेटवायची हाय रे, रे. हो.
उभारी देणारं गाणं आहे हे, म्हणजे फक्त शेतकऱ्यालाच नाही तर कोणीही या कुठल्या गोष्टीने पीडित असेल, नैराश्यात असेल तर उभारी देणारच हे गाणं म्हणायला हवंय, हा पोवाडा आहे. मात्र नेमकं आता कशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांबरोबर आहात या सगळ्या लढ्यामध्ये त्यांच्या?
आता एक तर आहे की मुंबईमध्ये ह्याचं काही समर्थनामध्ये जर काही फळी उभी राहिली तर आम्ही रस्त्यावर जाऊन सुद्धा काही कार्यक्रम करू. आता हे आम्हाला माहिती आहे की मुंबईमध्ये भाजीपाला किंवा दूध या बाबतीमध्ये मध्यमवर्गीयांचं थोडंसं नाराजगी असण्याची शक्यता आहे, परंतु शेतकरी ज्या पद्धतीचं जीवन आत्ता ज्या पद्धतीने झालेलं आहे ते सुद्धा खरं तर आपण सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे. जर आपला पोशिंदाच जर रोज झाडाच्या फांदीला लटकलेला आपल्याला दिसत असेल तर आपण आपली गैरसोय थोडीशी आपण समजून घेतली पाहिजे.
बरोबर.
आणि आंदोलनाच्या बाबतीमध्ये पण वेगवेगळी मतं असू शकतात, व दूध टाकतात किंवा हे करतात, पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की घरामध्ये दूध नासलं तर आपण फेकतो की, तसं शेतकऱ्यांचं दूध नासलेलं आहे, तर जीवन नासलेलं आहे, नुसतं दूध नाही, जीवन नासलेलं आहे, समजून घेतलं पाहिजे आपण.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. नाही, पण आमच्याकडे आतापर्यंत ज्या प्रतिक्रिया आल्या ना, सर्वसामान्यांनी कुठेही या कुठल्याही संदर्भात त्यांची काहीही ओरड नव्हती. त्यांचं देखील हेच म्हणणं होतं की शेतकरी जो आहे त्याला त्याचा न्याय हक्क मिळायला हवाय. सो शेतकऱ्यांसाठीच आपलं पुढचं जे गाणं आहे, पुढचा जो पोवाडा आहे तो कुठला आहे आणि तोही ऐकूयात.
ते तो आता कसं आहे की आमचे हे जलसा आहे, शाहीर जलसा, त्याचे प्रवीण डोणे, शिरीष पवार, बाबासाहेब आटखळे, आमचे विशाल पारदे, सोनवणे साहेब आणि महेश लोखंडे ही सगळी आमची महाराष्ट्रातले बिनीचे शाहीर आहेत, हे बिनीचे सगळे वादक आहेत.
हा, वा.
तर आता प्रवीण डोणे हे गीत सादर करतील.
जे पोसती जगाला जीव त्यांचा का सांदिला, जे पोसती जगाला जीव त्यांचा का सांदिला. हर एक झाड रडते, हर एक झाड रडते, उसे फास का फांदीला. जे पोसती जगाला जीव त्यांचा का सांदिला, जे पोसती जगाला. पेरत नाही धान्य किंवा पेरत नाही अन्न,
पेरत नाही अन्न, पेरत नाही अन्न. स्वतःच पेरून स्वतः उगवती ऊर दाटुनी धन्य, ऊर दाटुनी धन्य, ऊर दाटुनी धन्य.
पेरत नाही धान्य किंवा पेरत नाही अन्न,
पेरत नाही अन्न, पेरत नाही अन्न. स्वतःच पेरून स्वतः उगवती ऊर दाटुनी धन्य, ऊर दाटुनी धन्य, ऊर दाटुनी धन्य.
धन्य उराने धन्य उराने चालत राही बाजाराच्या वाटे,
बाजाराच्या वाटे, बाजाराच्या वाटे.
बाजाराच्या वाटेवरती रोज उगवती काटे,
रोज उगवती काटे, रोज उगवती काटे.
बेजार त्या बाजारी साखदंडाने बांधिला,
बेजार त्या बाजारी साखर दंडानी बांधिला.
हर एक झाड रडते, हर एक झाड रडते, उसे फास का फांदीला.
जे पोसती जगाला जीव त्यांचा का सांदिला, जे पोसती जगाला.
येती जाती सरकारे आणि येती जाती पक्ष,
येती जाती पक्ष, येती जाती पक्ष. येत्या जात्या सरकारे ही धनिकांसाठी दक्ष,
धनिकांसाठी दक्ष, धनिकांसाठी दक्ष. येती जाती सरकारे आणि येती जाती पक्ष,
येती जाती पक्ष, येती जाती पक्ष. येत्या जात्या सरकारे ही धनिकांसाठी दक्ष, धनिकांसाठी दक्ष, धनिकांसाठी दक्ष.
भर बाजारे लुटती बळीला आम्ही झाकले डोळे,
चल आम्ही झाकले डोळे, आम्ही झाकले डोळे. सत्तेच्या अंगणी ठगांच्या सत्काराचे सोहळे,
सत्काराचे सोहळे, सत्काराचे सोहळे. साम्राज्याच्या साम्राज्याच्या राजदंडांनी पुसली कित्येक भाळे,
पुसली कित्येक भाळे, पुसली कित्येक भाळे. तरी यशेने उघड्या डोळी स्वप्न तरळले भोळे,
स्वप्न तरळले भोळे, स्वप्न तरळले भोळे. हे जग जगावे जागे, जीव जीवात रांधिला. हे जग जगावे जागे,
जीव जीवात रांधिला.
हर एक झाड रडते, हर एक झाड रडते, पुसे फास का फांदीला.
जे पोसती जगाला जीव त्यांचा का सांदिला, जे पोसती जगाला जीव त्यांचा का सांदिला, जे पोसती जगाला जीव त्यांचा का सांदिला.
क्या बात है. जर अशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलात तर शेतकऱ्यांच्या लढ्याला निश्चितच यश येणार आहे. शेतकरी लढायला उभा झालेला आहे आणि जर अशा पद्धतीने हे सगळे शिलेदार त्याच्या लढ्यामध्ये सहभागी झाले तर त्याचं यश निश्चितच दूर नाही. आज तुम्ही ABP माझाच्या स्टुडिओमध्ये आलात आणि इतका छान पाठिंबा शेतकऱ्यांना अशा पद्धतीने दर्शवलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
या विशेष कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा ABP Majha.
दौलतीच्या राजा उठून सर्जा, दौलतीच्या राजा उठून सर्जा, हक दे शेजाऱ्याला रे लढ्याला चला.